भाजपच्या शहर जिल्हाध्यक्षपदी नुकतेच निवड झालेले डॉक्टर नितीन धांडे यांचा पदग्रहण सोहळा जल्लोषात पार पडलाय. या सोहळ्यास भाजपचे ज्येष्ठ नेते माजी खासदार नवनीत राणा, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे तसेच असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर धांडे यांचे स्वागत खास शाल आणि हारांनी करण्यात आले. भाजप कार्यालयात रंगलेल्या या पदग्रहण सोहळ्यात संपूर्ण वातावरण राष्ट्रभक्ती आणि पक्षनिष्ठेने भारले होते. यावेळी विविध भाजप पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर नितीन धांडे यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. माजी खासदार नवनीत राणा आणि माजी पालकमंत्री प्रवीण पोटे यांनी डॉक्टर धांडे यांच्या नेतृत्वाबद्दल आत्मविश्वास व्यक्त करत सांगितले की डॉक्टर धांडे यांच्या अनुभवी आणि संघटन कौशल्याच्या जोरावर आगामी महापालिका निवडणुकीत भाजप सर्वाधिक नगरसेवक निवडून आणेल आणि महापौरही भाजपचाच होईल. यावेळी शिवराय कुलकर्णी, जयंत डेहणकर, किरण पातुरकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांची मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमात भारत माता की जय आणि जय भाजपच्या घोषणा उत्साहात दिल्या गेल्या. शहर भाजपच्या नव्या नेतृत्वाकडनं कार्यकर्त्यांना आणि नागरिकांना नव्या आशा असून पक्ष संघटना अधिक मजबूत करण्याचा निर्धार या सोहळ्यात दिसून आला आहे. डॉक्टर नितीन धांडे यांच्या नेतृत्वाखाली आगामी काळात शहर भाजपची घोडदौड किती यशस्वी ठरेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.